पोटाची आग माणसाला काय काय करायला लावत नाही. शिर्डीतही असाच हृदय पिळवून टाकणारा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिर्डी बस स्टँड परिसरात राहणारी एक महिला भंगार वेचण्यासाठी जाताना आपल्या तान्हुल्या मुलांना हातगाडीला साखळीनं बांधून ठेवत असल्याचा प्रकार समोर आलाय. ही महिला परिसरात भंगार वेचण्याचं काम करते. तिचा मुलगा वर्ष दीड वर्षाच्या मुलाचा कोणीही सांभाळ करत नाही. मुलाचा सांभाळ केला तर खायचं काय असा प्रश्न या महिलेसमोर होता. मुलाला तसंच टाकून गेलं तर मुलगा हरवण्याची भीती त्या महिलेला आहे. पोटातील भुकेची आगीनं शेवटी मातेला एक कठोर निर्णय घ्यायला भाग पाडला आणि ही महिला मुलाच्या पायाला साखळी बांधून त्याला हातगाडीच्या चाकाला बांधून ठेवत होती. मुलाला काही तास साखळीनं बांधलेल्या अवस्थेत ठेवून ती भंगार वेचायला जात होती आणि स्थानिकांनी या प्रकाराला आक्षेप घेतला तेव्हा लोकांनी या मुलाची सुटका केली आणि या महिलेवर मुलाच्या पायात साखळी बांधून ठेवण्याची वेळ का आली याचा विचार करायला नक्कीच हवा. पोटातील भूक वात्सल्यासमोर खरं तर जिंकलेली आणि पोटाची आग भागवण्यासाठी नेमकं काय काय करायला लागतं हे आपल्याला दिसतंय. हृदय पिळवून टाकणारा हा व्हिडिओ सगळ्यांसमोर आलेला आहे. शिर्डी बस स्टँड परिसरातला हा व्हिडिओ आहे. एक महिला भंगार वेचण्यासाठी जाताना आपल्या तहानुल्या मुलाला हातगाडीला साखळीनं बांधून ठेवत असल्याचा प्रकार समोर आला. ही महिला परिसरात तिथंच भंगार वेचण्याचं काम करते आणि तिचा मुलगा वर्ष दीड वर्षाच्या मुलाचा कुणीही सांभाळ करायला तयार नाही. मात्र मुलाचा सांभाळ केला तर खायचं काय असा प्रश्न त्या महिलेसमोर असतो. त्यामुळं मुलाला तसंच टाकून गेलं तर मुलगा हरवण्याची भीती त्या महिलेला आहे. पोटातील भुकेची आगीनं शेवटी मातेला एक कठोर निर्णय घ्यायला भाग पाडलाय. ही महिला मुलाच्या पायाला साखळी बांधून त्याला हातगाडीच्या चाकाला बांधून ठेवत होती. मुलाला काही तास साखळीनं बांधलेल्या अवस्थेत ठेवून ती भंगार वेचायला जात होती. स्थानिकांनी या प्रकाराला आक्षेप घेतला तेव्हा त्या लोकांनी त्या मुलाची सुटका केली आणि या महिलेवर मुलाच्या पायात साखळी बांधून ठेवण्याची वेळ का आली याचा विचार नक्कीच आपण सर्वांनी करायला हवाय. आपला मुलगा हरवू नये, आपल्या मुलाला कोणी घेऊन जाऊ नये, आपल्या मुलाबरोबर काही होऊ नये या भीतीनं त्या आईनं त्या मुलाला साखळीनं बांधून ठेवलंय आणि ती स्वतः भंगार वेचायला गेली आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी त्या आईनं आपल्या तान्हुल्या मुलाला हातगाडीला बांधून ठेवलेला आहे. आणि हृदय पिळवून टाकणारी ही घटना, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्या मुलाच्या पायात बेडी बांधून, गळ्यात साखळी टाकून, त्याला कुलूप लावून ती महिला तिथून भंगार वेचते आणि स्वतःच्या पोटाची खळगी भरते.
Zee 24.